नमस्कार मंडळी, शुभ शुभ दुपार. दुपारची वेळ आहे आणि आता आमची जेवणं वगैरे मस्त अशा झालं आहे. पुरणपोळीची स्वयंपाक केलेला सकाळी, जेवणं झाले ते आणि आता दुपारची जी वेळ चालू आहे, बच्चे कंपनीचं चालू आहे डान्स करायचं, यात्रेसाठी दंगा मस्ती चालू आहे त्यांची. दुपारच्या वेळेमध्ये एन्जॉय करायला लागली ती सगळेजण आता आणि आम्ही बसलो आहे बाजूला, बघतोय सगळेजण बसून आम्ही आणि सगळ्या मावश्या वगैरे आले त्या. तर मंदिरामध्ये आलो आहे दर्शनासाठी. कावडीचं तर दर्शन सकाळी झालं होतं शेतामध्ये, पण आता महादेवाचं मोठं मंदिर आहे, खूप जुनं, साडेतीनशे वर्षापूर्वीचं. तर म्हटलं महादेवाचं दर्शन घेऊन यावं आणि मग महादेवाचं कावडीचं परत एकदा दर्शन झालं आणि महाप्रसाद होता मंदिरामध्ये, तर आम्ही थोडासा महाप्रसाद घेतला. सगळ्याजणी चालू होतं मंदिरामध्ये, कारण सकाळी कोणी आलं नव्हतं. आणि आम्ही बसलो आहे आता महाप्रसादासाठी. सगळेच पोरं पण आले ते आमच्यासोबत मंदिरामध्ये. जाईल तिकडं पोरं मागच आहे ते, पोरांचा दंगा चालूच आहे सारखा. तर बसलो महाप्रसादासाठी आणि महाप्रसाद घेतला, घ्यायचं चालू आहे आमचं आणि मग नंतर जायचं आहे. तर पाच वाजले ते आता आणि आम्ही निघालो मावशीच्या घरी. मावशी पण याच गावामध्ये, असं घर लांब आहे जरा मावशीचं आणि मामाचं घर असं गावामध्ये अगदी जवळ मंदिराच्या जवळच आहे, गावाच्या मधोमध चौकात असल्यासारखं. आणि आता निघालो आहे मावशीच्या घरी. तर म्हटलं दुपारीच बोलवलं, पण उन्हाचं काही जाणं झालं नाही. दुपारच्या वेळेस जेवून जरा थोडंसं गप्पा गोष्टी बसलो आणि आत्ता पाच वाजले ते म्हटलं जाऊन यावं. बघा उशीर झाला आहे, सगळ्याजणी चालू आहे, लेकरं पण आली आमच्या मागं. लेकरं काही थांबली नाही, ती सगळीच सोबत आली ती. आणि ही माझी मावशी आणि बहीण आणि आई चाललं चालले ते त्या आणि पुढं पण दुसऱ्या मावश्या गेलेल्या आहेत त्या.
काय पॅन्ट लई खाली यायली आहे ना. होय, आता आंघोळ केली काय? हा हा
तेवढंच बघा, रात्री बारा वाजता मोबाईल बघायचा, पुन्हा आणि स्वयंपाक झाला की ती लेकरं.
ए लाईट आहे का? लाईट गेली होती मगाशी तर खाली.
आली लाईट.
आली का?
लाईट गेली का?
हम्म, आहे वाटते, आली म्हणे.
हा, नाही गेली आहे.
गेली आहे का? अगं चावल की त्याचं कान कशाला ओढती.
नाही नाही शाळेत जाते का नाही? ये इकडं. जात नाहीस का? का का जात नाही शाळेत? पहिलीला आहेस का? होय. मग सुट्ट्या लागल्या का नाही शाळेला? परीक्षा संपली का तुझी?
आणि चला ना का ग?
अरे बापरे, बरं वाटायला आता जरा. एवढं गरम व्हायलंय की बास. आता आले मावशीच्या घरी इकडं आणि बसले असं मस्त असं थंड हवा सुटले, बाहेर पण वारं सुटले, एकदम भारी वाटायला. बरं काय तुळजापूर लातूर समृद्धी महामार्ग समोरच आहे, अगदी दारातच असल्याने. तर आता मला पण जायचं आहे तुळजापूरला थोडा आहे ना, आता येतील मला पण घ्यायला त्यांनी. मी जाणार आहे तर इथूनच मामाच्या घरी, काय खाली जाणार नाही. तर मग म्हटलं इथंच यावं, जाता जाता चहा वगैरे घेऊन जावा. मी पण बोलवलं होतं सकाळी. तर आले आता सगळ्या मावश्या आणि आई. मी आता थोडा वेळ बसणार आहे. मग ते आता कधी येतात काय माहिती, लगेच त्यांचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना आता कधी किती वाजता येतील काय सांगता येत नाही. आठ वाजते तर नऊ वाजते, मग आल्यावर जाणार. आणि इकडं आमचं शंभू आहे, शंभूची आज दहावी, <laughs> शंभूने आमच्या दहावीची पेपर दिली. मोकळं असलेलं बरं वाटतंय खाली.
अगं हे मी अं, पैसे भरले नाही तर ती एक महिन्याचं ते अं, बंद पडले ह्यातलं काय.
हां हां कशाचं? मोबाईलचं आहे.
हा, ते मग बॅलन्स आहे, सगळं आहे.
हां हां हां
आणि ती आता आज भरते का आता उद्या भरते काय माहिती.
ते बॅ जास्त दिवस नाही बॅलन्स मारलं कार्ड बंद पडतंय,
काल बंद पडले.
बर्फ खायले
हा,
कार्ड बंद पडतंय.
बर्फ खायले
दोन तीन महिन्याच्या आत बॅलन्स मारायचा, नाही तर मग परत बंदच पडतंय.
होय, मग हे केलंय का?
अरे किती बर्फ खातो, सर्दी येईल की.
नाही भरले.
कसा खायला बर्फ, कडा कडा कडा. होय ना. कितीला आहेस तू शाळेत? हा, चौथी.
चौथी.
तुझं नाव काय आहे? स्वर. आणि ती दुसरा कुठं आहे? शिंगू शिंगू कशाला? होय. हां हां. तू चौथीला आहे का नाही? आणि ती दुसऱ्या आठवीला आहे ना मोठा?
दहावीला जातात.
आणि शिंगू कितीला आहे?
सातवी. आता आठवीला.
आणि तू चौथी.
चौथी.
आणि ती बारका
ती पहिली.
ननी प ननी पहिली जाते ना?
आता पहिली जाते.
मला म्हणते मी पहिलीला आहे. मला म्हणते मी पहिलीला आहे ननी.
हा, आता पहिली जाते.
म्हणलं परीक्षा झाल्या का? तर नाही. शाळेत जाते का? तर म्हणते नाही.
चला उदे म्हणून तुझ्या मला बिल बिल करू दे.
आता जाणार आहे. पडल मोबाईल सोबतच कर नाही.
ए उचलून की गाड्या आता काढतो.
चल तुझा व्हिडिओ करतो. तू कोण आहे तरी? कोण आहे तरी? तू काय आहे?
बंद झाला का? काय झालंय काय माहिती फोनला तिचे फोनच लागणार झाला. फोन लागणार. आ, करू ना अरुणा त्याला, अरुणा त्याला लागणार.
झालं का चहा पाणी?
आला वाटतं.
चहा पाणी झालं का?
आम्ही इकडं मावशीच्या घरी आल्यावर दुसरी एक मावशी तिकडं मामाच्या इकडं आले, त्याच्यामुळं मी पण जाणार आहे आता तिकडं, तिची पण भेट होईल.
कोण रडाले?
अरे बस इथं काय म्हणत ते.
मला वाटलं खरंच रड आले.
मी बसले इथं शिंगा नाही माझं
शेंगा दे की रे वहिनीला.
पावडर आम्ही ठेवत नाही गं.
हे टाकलेलं.
ए, नका पावडर पावडर.
मेकअप कुठं?
भेट झाली की वरी तरुणाची.
ती नाही गेली वाटतं
कोण कोण गेलं का आजी तिकडे आत्यासोबत?
हा.
आत्यासोबत कोण गेलं तिकडे?
एकटीच गेली की आता.
तिकडे
नाही नाही, एकटीच होती गेली की.
तिची सासू.
तरी जात नाही कुठे.
सासू.
होती होय.
सासू.
सासू होती का ती?
ती बाजूच्या घरी कोण आजारी तिथं बघायला
काय नीट खेळत जा.
तिकडे का घालतो मी हात घालणार आहोत.
इथपर्यंत ठेवू शकतो आपण इथपर्यंत.
हा इथपर्यंत तुझा इकडं आलता का आला कृष्ण? आता मी हात घालणार बघ सांगा तर चुकी राहिले बस.
खेळ खेळ.
झोप यायली आता, दम लाव.
रडू नको.
मग अशी होत होतं बघ बाबा माझा हात उचलला.
का ग, का मूड खराब झाला एवढा?
तिथं खेळायला चालू तिला मला खेळायचं घेण्यात.
अरे बापरे जाय.
एक जण उठा रे इथलं.
एक जण खेळायचं बंद.
आता मी खेळणार. हे कोण बसले? आम्ही तिथं बसणार आहे.
आता दोन पोरं कठवा घेतल्या, ह्या दोघीला घ्या तिथे खेळायला.
ए अगं सोन्या थांब की.
पोरांनी कॅरमचा डाव मांडलाय आणि आता कावडे येतेल्या, कावडे नाचवायचा कार्यक्रम असतो इथं.
माझा पण डाव नाही कोणता मी खेळतो.
जा बस, जा, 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 झालं का?
जरी कामं झाले की जा खेळ जा.
ए, आता डबल खेळूया, डबल.
ए स्ट्रायकर दे की.
तुझ्याकडे आहे.
कुणाकडे?
फैसला होऊन द्या आता कोण जिंकतंय बघू.
स्ट्रायकर
आणि ती ताटातली नारळ ग.
स्ट्रायकर दे रे कुणाकडे?
आहे ती का मग वाटा.
आणि दारात जुने एक चप्पल आणि नवं एक चप्पल टाकलं. दारात पहिली दोन जुनी सोडलेली होती आणि नवं घरातलं लगे बाहेर टाकलं आणि गेले रिक्षापर्यंत. आणि ते बटाट्याचं पोतं फुटलं, बटाटे भरायचे म्हणून अजून हगारी आले, तेवढंच काढलं वरचं आणि घरात टाकलं पिशवी. आणि पुन्हा त्या रिक्षा चालू केल्या म्हणून एक जुना आणि एक नवा चप्पल घालून बसल्या रिक्षात. आले एक साळुंखे नगरला.
खाली खालचं खाली सगळं तसंच होतं. पुन्हा डबल केला.
बघितलं का तिकडं पडलं?
आणि आता यांचं बस करावं.
ह्याने पण मधूनच काढावं लागतं.
काढून करावं लागतं.
हा, तिंबे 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 आणि वरचं पण तसंच असेल.
करावं लागतं.
हा. तिकडून लावा, तिकडून हे करा, तिकडून लावा, तिकडून असं होतंय ना. ते बरं आहे की तसं. बरं आहे अभ्यासासाठी.
का बरं गेली का?
जा घरात बेडवर बस जा.
सिंदुराची जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शन चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.